नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन संदर्भात सरकारने हा नियम बदलला, लाखो कर्मचाऱ्यांना होणार फायदाच फायदा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईक करा, सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये मोठा बदल केला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. यापूर्वी सहा महिन्याच्या आत योजना बंद झाली असेल तर सदस्यांना पैसे मिळत नव्हते. मात्र आता नवीन नियमानुसार सहा महिन्याहून कमी अंशदान केल्याने योजना बंद झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील फायदा होणार आहे. ई पी एस नियमात सुधारणा करण्यात आल्याने कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सदस्यांनी किती महिने सेवा केली यावर आधारित आता विड्रॉल बेनिफिट असणार आहे. या नियमाने पैसे काढणे सोपे होणार आहे. हा नियम बदलल्याने तेवीस लाखाहून जास्त ई पी एस सदस्यांना लाभ होणार आहे. ई पी एफ ओ संबंधी हा नियम बदलला. प्रत्येक वर्षी लाखो ई पी एस सदस्य पेन्शनसाठी आवश्यक असणारे सलग दहा वर्ष हप्ते न भरताच ही योजना अर्धवट सोडतात. देशात सहा महिन्याच्या आत नोकरी सोडल्याने ही योजना बंद झाल्याची संख्या मोठी आहे. अशा लोकांना पैसे काढता येत नव्हते. मात्र आता नियम बदलला आहे. आतापर्यंत विड्रॉल बेनिफिटचे कॅल्क्युलेशन संपूर्ण वर्षात अंशदायी सेवेचा अवधी आणि त्या वेतनाच्या आधारे केले जात होते, ज्यावर ई पी एस अंशदानाचे पैसे वाटप केले जात होते. अंशदायी सेवा सहा महिने किंवा त्याहून अधिक वेळ पूर्ण केल्यानंतर सदस्यांना पैसे काढता येत होते. मात्र अंशदान करण्यापूर्वीच योजना सोडणाऱ्या सदस्यांना कोणताही लाभ मिळत नव्हता. जुन्या नियमामुळे सहा महिन्याहून कमी अंशदान सेवा देण्याआधीच योजनेतून बाहेर पडत होते. पण आता जे ई पी एस सदस्य चौदा सहा दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठावन्न वर्षाचे झाले नाही त्यांना आता पैसे काढण्याची सुविधा मिळणार आहे. अशी मिळते पेन्शन. ई पी एस ही एक पेन्शन योजना असून या योजनेअंतर्गत दहा वर्ष योगदान करावे लागते. त्यानंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन सुरू होते. यामध्ये सदस्य कर्मचाऱ्यांना नोकरी हे जाऊ दे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.